खिरीची तयारी चालली. अरे यार तुम्ही ना, नवऱ्याला बिलकुल मेथीचा पराठा आवडत नाहीये, पण आता नाश्त्याला खायलाच लागेल त्याला.
खाऊन बघ.
Hi guys, welcome to my channel. So आजचा स्पेशल ब्लॉग आहे काय?
खिरीचा.
खिरीचा. माझा नवरा माझ्यासाठी खीर बनवायला लागलाय शेवयाची, कारण मला त्याच्या हातची खूप आवडते आणि त्यांना फिरायला जायचंय पोरांसोबत, काय ऑफिसमधल्या, हा म्हणून मला लाच देतोय.
हम्म. मग थोडीशी थोडीशी जरा लाच.
म्हणजे काय, मला लाडीगुडी लावायचे काम चाललंय. तर काय करतोय माझा नवरा हे मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. मी म्हणजे पुढचा पण ब्लॉग तो घेणार आहे. त्याला सांगितलंय तिथे जाऊन ब्लॉग काढ, मला बघायचंय तू काय काय करतोय. तर तुम्ही शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा आणि म्हणजे तुम्ही साक्षर असाल माझ्यासोबत की याने काय काय केले.
बर. बर.
भांडायला कामाला आलं पाहिजे, कळलं?
बर.
कंटिन्यू बघत राहा. गाईज गुड मॉर्निंग. माझा नवरा चाललाय फिरायला एकटा एकटा ऑफिसवाल्यांसोबत. तर मी काय जाऊन देत नव्हते, तर लाडीगुडी लावण्यासाठी काय काय कामं करतोय तुम्हाला दाखवते. माझ्यासाठी स्पेशल खीर बनवायला लागलाय. खीर हा, थांबा तुम्हाला दाखवते मी. खीरीची तयारी चालली.
काजू बदाम.
बर,
त्यामध्ये बेदाणे पाहिजे होते ग.
मग बेदाणे आणायचे ना तुम्ही, विसरलं?
विसरलो. आणतो आणतो, परत जाऊन आणतो.
नको नको, आवरा, दहा वाजून गेलेत. मग काय तर मला लेट होते, स्टेपी मॅडमला लवकर जायचे आज.
हम्म. तुला आवडते ना माझ्या हातची खीर शेवयाची, म्हणून करून देतोय.
हा हा, म्हणून लाडीगुडी लावताय का?
हा.
बर, चांगलं आहे हे.
मग हा.
हां, तिकडे गेल्यावर व्हिडिओ काढा बरं का, काय काय करताय मला बघायचंय नक्की नवरा करतोय काय तिथं जाऊन, कळलं?
बर बर बर. बर. बर.
हा
द्राक्ष पण आणलेत तुला खायला मी.
हा, गोड आहेत ना पण?
हो, खूप गोड आहेत.
हा, नाहीतर मग ते आंबट लागले ना काय खरं नाही.
नाही नाही, खूप गोड आहेत.
गोड आहेत ना, ठीक आहे, करा पटपट, नाही तर जाऊन नाही देणार.
हो. हं, बर.
गाईज मी लागली आहे मेथीचा पराठा करायला. ह्याचं पीठ मळती आता मी आणि पराठा करणार आहे.
तिकडच्या गॅसवर खीर टाकू का?
हम्म, इकडेच टाका, मी तिकडे पराठा करते ना, मग नाश्त्याला होईन.
हा.
मला दही घ्यायचंय बरं का, दही दही पराठ्यासोबत खायला.
काय घ्यायचंय? दही ना?
साखर पण घेते. शुभम गेलाय, आता साखर नाही भेटायची.
बर बर.
कॅन्टीन झालंय नवीन, तिथं काय जातावर.
हं.
कॅन्टीन कुठं? टेरेसला.
अयो.
हा. अरे यार, तुम्ही ना.
खाऊन बघ.
गोळी नाही खाल्ली मी.
हा, राहू दे राहू दे राहू दे, एक खा, काय नाही होत. आहे ना छान?
छान आहेत.
पाणी नाही लागणार ना आता तुला हे?
नाही, माझ्या नवऱ्याने मला द्राक्ष आवडतात आणि माझ्या पँक्रियासाठी खूप चांगली आहेत म्हणून द्राक्ष घेऊन आलायत. काळी द्राक्ष कशी भेटली?
शंभर रुपयाला दीड किलो.
शंभर रुपयाला दीड किलो.
दीड किलो.
चांगली भेटली काय मग?
हम्म. तुपात बनवू ना खीर, थोडंसं तूप टाकावंच लागेल.
थोडंसंच टाका.
हा, तेच, कारण ते ड्रायफ्रुट्स भाजायला लागेल ना ग.
हा, एकदा सुनील सरांनी खीर आणली होती, खूप छान करते मॅडम खीर बर का.
हा हा
इतकं तूप होतं पण त्याच्यात, असं घासासारखं तूप लागायचं, पण काही त्रास नाही झाला, देवाची कृपा.
हा हा हा.
हे बघा कसलं छान झालंय.
हम्म, वा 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 वा.
मी ह्याला इन्स्टाला रील बघितला होता हे पराठ्याचा मेथीच्या, पहिल्यांदा मी ट्राय करते.
ए, कढईत करणार आहे.
ते पातेलं नाही चांगलं, पातळ आहे. आपण पहिलं इंडक्शन वर करायचं आहे ना या पातेल्यात.
हा, बघ, तू पण थोडंच टाकलंय मी, कारण तुला नको त्रास म्हणून.
हम्म. किती काळजी हो तुम्हाला माझी.
घेतलेली वस्तू जिथं तिथं ठेवणे, असं असं आमच्या बायकोचा नियम आहे.
हा, नाही तर बघन. हा, अहो आताच तुम्हाला नाही सांगितलं ना, तुमची पोरं पण तशीच करतील तुमच्याकडे बघून, कळलं ना?
बर.
तुम्हाला नुसता त्रासच द्यायचा असतो का मला? आधीच तुमची बायको सुगरण
हा, दूध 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 दूध.
आणि त्याच्यात तुम्ही त्रास देता मला. काय काय टाकलं मग?
ड्रायफ्रुट्स टाकले तुपामध्ये, पहिला भाजून घेतले, दूध टाकलं आणि मग साखर टाकली.
हा. हा. हम्म. हम्म.
खर तर हे शेवाया ज्या असतात ना घरी बनवलेल्या, त्या भाजून घ्याव्या लागतात, पण हे डायरेक्ट मी भाजक्या शेवाया आणलेल्या आहेत.
हम्म. हा. हा. भाजके आणल्यात काय?
हा, मग त्याला भाजायची गरज नाही.
बर, उकळू दे ना बुकी, तसंच टाकतोय का?
अरे हो, बारीक करतोय, टाकत नाहीये.
हा, ठीक आहे. मला विचारताय बास का? मी कधी तुम्हाला खीर करताना बघितलंय हो?
नाही बघितलं
फक्त खाल्ली मी.
तेवढ्याच कामात होतं.
<laughs> बास हो, जास्त होईल एखाद्या वेळेस ना.
घेऊन जा सगळी.
सगळी सगळी नाही, रात्री आल्यावर पण खाईल की गरम करून मी.
बर.
मग
काय?
होईल का खीर?
हे काय झाली आहे बघ.
वा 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 वा, एक नंबर, एक नंबर काम केलं, एक नंबर.
हम्म. मग छान बनवली ना?
जमतंय बर का, जमतंय जमतंय.
हा.
<laughs> तो ब्लॉग टाकलाय काल मी प्रमोशनचा, त्याचं मला पोस्टर द्या ना बनवून, थंबनेल.
हा. देतो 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 बनवून, थांब.
हा
झालेत का?
हा, शेवट शेवटचे दोन राहिले.
बर, जमतेत म्हणायला पाहिजे की मग.
अरे इतके भारी जमलेत, काय सांगू मी तुम्हाला.
हा.
इतका टेस्टी लागला ना, इतका टेस्टी लागला. आपण तिकडे खातो ना त्या हॉटेलमध्ये सपना पावभाजी,
हॉटेलमध्ये. हा हा.
त्याच्यापेक्षा भारी लागला, एक नंबर.
बर.
आता घरीच बनवायचा, आता नाही बाहेर खायचा.
बर बर बर, चालेल चालेल.
हम्म
हं. हॉटेल टाकू आपण.
हॉटेल टाकू, चालेल.
हं. मेथी पराठा स्पेशल.
हा, माझ्या आवडीचा.
हां.
<laughs> माझ्या नवऱ्याला बिलकुल मेथीचा पराठा आवडत नाहीये, पण आता नाश्त्याला खायलाच लागेल त्याला.
हम्म.
<laughs> खीर आणि पराठा नाही इलाज आहे.
ना नाही इलाज आहे. हा ना.
अहो चांगली असते मेथी, तुमच्याच नाटकं असतात.
मला नाही आवडत मेथी.
हा, मला नाही आवडत मेथी.
बनव पटपट.
बनवते ना, चाललंय तेच चाललंय.
हा, भूक लागली मला.
हम्म बर, तिकडे जाऊन फिश खाणार आहे माझ्या आवडीचे, त्याचं काय?
हम्म. बर, आम्ही चिलापी मासे आहेत खायला, चिलापी.
मला घेऊन या थोड्या मासा उरला तर.
बर. <laughs> आपण बनवू ना आणून.
चिलापी चालेल की.
हां. हां.
तर गाईज हे बघू शकता तुम्ही आमचे पराठे खूपच टेस्टी आहेत. मी तुम्हाला रेसिपी नक्की शेअर करेन याची, खूप छान लागतात.
मध्ये हा?
कोण ठेवलं रे?
ए दिन्या, तुला काय काम नाही का? हा.
कुठं चाललाय तू? कुठं चाललाय?
आज किती तारीख हे तारीख किती आहे?
हा, कुठं चाललाय?
हा. तारीख किती आहे? नऊ आहे हा का?
मी आता बोललो असतो पण जाऊ दे.
हॅलो.
अजून एक मेंबर येणार आहे, त्याची वाट बघत थांबलोय आम्ही.
अं, किती द्यायचे प्रभू? किती द्यायचे?
दे दहा लाख.
हा, बोला की सर.
सो गाईज, आम्ही ज्या लोकेशनला गेलो होतो ते वीर डॅमचं लोकेशन होतं. लोकेशन इतकं छान आहे, बघितल्यानंतर ना खरंच खूप असं वाटतं, मन प्रसन्न होतं तिथं गेल्यानंतर ना. तिथं पोचल्यानंतर ना आम्ही खूप मस्ती केली, एन्जॉय केला, क्रिकेट खेळलं, त्यानंतर ना डान्स केला, त्यानंतर आम्ही तिथं फिश फ्राय खाल्ला. त्यानंतर तिथलं स्पेशल जे चिकन होतं, चिकन फ्राय, परत चिकन थाळी, हे आम्ही टेस्ट केली. आणि तिथं तुम्हाला जर जायचं असेल तर नाईट स्टे पण अवेलेबल आहेत तिथं हॉटेलला. आणि खूप छान लोकेशन आहे आणि इतकं छान वाटलं तिथं जाऊन की सगळे आमची टीम होती. त्यानंतर ना मग आम्ही सगळं फिरून करून, एन्जॉय करून, सेलिब्रेशन करून, एक स्पेशल सेलिब्रेशन होतं, तुम्हाला दिसेलच ते पण नंतर रात्री आम्ही घरी परत आलो.
हे मायरा, तू मोबाईल मध्ये फोटो घे. मी ब्लॉग घेतो रे.
तर काही क्लिप मी टाकलेले नाही आहेत, कारण की सर्वजण आमचे जे कलिग्ज आहेत ते लाजत होते व्हिडिओ काढायला आणि व्हिडिओमध्ये यायला.
अच्छा, फोटो घे.
तर त्यांना म्हणजे असं असंच आवडत नाही यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ व्हिडिओ त्यामुळं मी फक्त ह्याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर ॲड केलेला आहे आणि थोडेसे असे क्लिप घेतलेले आहेत.
युट्यूब युट्यूबला टाकणार आहे मी. लक्षा, युट्यूबला टाकणार आहे युट्यूबला.
सो गाईज, ब्लॉग कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ नक्की बघत जावा आमचे.
कुठं आला सांग बघू. रोड माहिती आहे का बघू तुला? हा हा हा, होऊ दे, होऊ दे, होऊ दे भाऊ.
ते चार फॉलोवर कमी झाले त्याचा आम्हाला.